शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराज यांनी वंचित शोषित समाजासाठी तसेच बहुजन समाजासाठी शिक्षणाची व्यवस्था मिळावी यासाठी त्यांनी लढा दिला होता. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांनी देखील स्त्री शिक्षणासाठी पुढाकार घेतला होता. शिक्षण हे खरोखर वाघिणीचं दूध आहे आणि जो पिल तो गुरगुरणारच. आणि असं असताना सुद्धा आजच्या तारखेला शिक्षण हे एवढं महाग झालेलं आहे की शिक्षण हे सर्वसामान्यांना आता परवडणारी गोष्ट राहिलेली नाही. 10वी आणि 12वीचे निकाल लागल्यापासून आपण पाहत असाल तर सर्वप्रथम आलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे गुणगौरव सोहळे हे अनेक ठिकाणी सुरू होते. अनेक संस्थांमार्फत, अनेक राजकीय पक्षांमार्फत सर्वप्रथम आलेल्या किंवा सर्वोत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आणि विद्यार्थिनींचा गुणगौरव सत्कार हा केला जात होता. परंतु शिक्षण ही सध्या एक शर्यत आहे आणि या शर्यतीमध्ये उतरणं सहज सर्वसामान्यांना शक्य राहिलेलं नाही. अनेक पालक असे आहेत ज्यांच्या खिशाला आजच्या तारखेला शिक्षण हे परवडणारं नाही, तरी देखील त्यांच्या खिशाला जसं सोसेल, जसं सहन होईल तशा पद्धतीने ते आपल्या पाल्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या सामाजिक शर्यतीमध्ये ते आपल्या पाल्यांना उतरवत आहेत. शर्यतीमध्ये पहिलं येणं किंवा दुसरं येणं हा एक गोष्ट भाग, हा एक वेगळा भाग आहे, परंतु शर्यत पूर्ण करणं हा देखील एक चिकाटीचा विषय आहे. आणि अशाच चिकाटी धरून शिकत असलेल्या मुलांचा गुणगौरव सोहळा हा काल दिनांक 6 जुलै रोजी विहारी बौद्ध विहार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये करण्यात आला. आपण पाहूया सविस्तर वृत्त. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad 2day Marathi. काल दिनांक 6 जुलै रोजी वंचित बहुजन आघाडी यांच्यामार्फत 10वी आणि 12वी या परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ करण्यात आला. मित्रांनो, सिद्धार्थनगर असेल, विहारी असेल, मोहनवाडी असेल, प्रकाशनगर असेल, इथे वास्तव्य करणारे जे पालकवर्ग आहे की जिथे राहणारे जे काही रहिवासी आहेत त्यांची प्रत्येकाची परिस्थिती जी आहे ती तितकीशी सक्षम नाही. आणि असं असताना सुद्धा हे आपल्या पाल्यांना भले उच्च कोचिंग क्लासला पाठवू शकत नसतील, त्यांची फी कारण कोचिंग क्लासेसची त्यांना सहन करणं त्यांच्या खिशाला शक्य नसेल, पण परंतु त्यांना जसं शक्य होईल तसं करून ते आपल्या पाल्यांना शिकवत आहेत. 50% असतील, 60% असतील, 70% असतील, असे जे गुण मिळवून जे काही विद्यार्थी 10वी आणि 12वीला उत्तीर्ण झालेले आहेत तर त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देणं हे गरजेचं आहे. कारण ते ज्या परिस्थितीमधनं आज शिक्षण घेत आहेत त्या परिस्थितीमध्ये पुढे जर त्यांना जायचं असेल तर त्यांना त्यांचं कौतुक करणारा कोणीतरी असलं पाहिजे, त्यांच्या पाठीवरती शाबासकीची छाप थाप देणारं कोणीतरी असलं पाहिजे. आणि याच गोष्टीला लक्षात घेत काल वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे सर्वसाधारण गुण मिळून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा देखील गुणगौरव सत्कार करण्यात आला आणि मग त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम जे आहे ते वंचित बहुजन आघाडीकडनं करण्यात आलेलं आहे. आपण पाहूया जरा या गुणगौरव सोहळ्यामध्ये व्यक्त केलेली वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांची मनोगते, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. काल दिनांक 6 जुलै रोजी विहारी बौद्ध विहार येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे वंचित बहुजन आघाडी खोपोली शहरतर्फे 10वी व 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचा गुणगौरव सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभाच्या आयोजक खोपोली शहर वंचित बहुजन आघाडीच्या सदस्या मिताली वाघमारे होत्या. मिताली वाघमारे यांच्यामार्फत या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, शहर अध्यक्ष सुमित जाधव, शहर महासचिव आशिष मणेर, कोषाध्यक्ष कुणाल पवार, उपाध्यक्ष रोहित वाघमारे, संघटक संतोष मर्चंडे, उपाध्यक्ष ज्योती खाडे, उपाध्यक्ष अखिल शेख, सदस्य प्रशाली मोरे, सदस्य प्रफुल्ल कदम, सदस्य सुनीता घोडके, सदस्य प्रवीण जाधव, तालुका महासचिव पंकज मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. विहारी सिद्धार्थनगर, प्रकाशनगर, मोहनवाडी या परिसरामधनं मोठ्या संख्येने पालक वर्गाने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. त्याचबरोबर खोपोलीतील अनेक पत्रकार देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या कार्यक्रमामध्ये आपली मनोगते व्यक्त करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. या कार्यक्रमामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तपत्रिक तसेच शालेय उपयोगी वस्तू व छत्री वाटप करण्यात आली.
माझ्या शालेय जीवनात मी ज्यांचा आदर्श घेऊन राहिलो, कणा या कवितेतून कुसुमाग्रज हे सांगतात की जेव्हा आपल्या एखाद्या घराचे आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, नदीच्या पुरामध्ये सर्वस्व गमावलेलं असतं आणि त्या सर्व गमावल्यानंतर या सगळ्या विद्यार्थ्यांना घडवायचं असतं, घर घडवायचं असतं, घरावरती जबाबदारी असते ती सगळी पार पाडायची असते. कुसुमाग्रज आपल्या शब्दात सांगतात, ओळखलात का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलावरती पाहून, गंगा माही पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेर वसनीसारखी चार भिंतीत नाचली, मोकल्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. हे जेव्हा
बालमित्र मैत्रिणी व आज या खोपोली शहर सदस्य मितालीताई वाघमारे यांनी जे हे आयोजन केलं आहे त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे रायगड जिल्हा अध्यक्ष दीपकभाऊ गायकवाड यांचे आभार मानून, तसेच मितालीताई यांचे आभार मानून की आज त्यांनी जो बाळासाहेबांचा वंचित बहुजन आघाडीचा जो अजेंडा आहे, KG to PG शिक्षण हे सरकारचं धोरण असावं फ्रीमध्ये, त्या धोरणासाठी लागणारे सर्व उपक्रम वंचित बहुजन आघाडी राबवत असते. आणि तोच उपक्रम आज आमच्या खोपोली शहराच्या महिला पदाधिकारी ज्या माझ्याबरोबर कार्य करत असतात यांनी या विद्यार्थ्यांचं मनोबल वाढावं म्हणून आज येथे त्यांना शालेय वस्तू वाटप, वही, पेन, छत्री व त्यांचा गुणगौरव सोहळा म्हणजे त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांना एक पाठबळ मिळावं यासाठी त्यांनी आज त्यांचा सन्मान करण्याचा इथं कार्यक्रम आयोजित केलं. तर असाच कार्यक्रम त्यांनी राबवावं व माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज देखील असे कार्यक्रम राबवावं, त्यासाठी खोपोली शहर कमिटी व मी शहर अध्यक्ष त्यांच्या पाठीशी नेहमी खंबीर आम्ही उभे राहू. व
खरं तर आजचा मंगलमय दिवस आहे की आज इथे जमलेले सगळे माझे बालमित्र आणि आज जे 10वी आणि 12वीची मुलं पास झाली आहेत त्यांना मी पुढच्या शैक्षणिकसाठी मी त्यांना पाठबळ आणि त्यांना उन्नती ऊर्जा देते की त्यांनी असंच पुढच्या वेळेस पण चांगल्या मार्कांनी पास व्हावं. आणि हे ही जी तुमची मेहनत आहे ही तुमची फक्त मेहनतच नाही तर ह्यांच्या पाठीमागे तुमच्या आई वडिलांचा आशीर्वाद, प्रेम, तुमच्या शिक्षकांचा जो मार्गदर्शन आणि तुमच्या नातेवाईकांचं प्रेम हे तुमच्या सोबतीला आहे. आणि अशाच जर तुम्ही शिकत गेले तुम्ही आपल्या नक्कीच आपला विद्यार्थी आपले PhD चांगल्या चांगल्या हुद्द्यावर जातील. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण.
आमच्या सदस्य, आमच्या सहकारी मितालीताई वाघमारे यांच्या आयोजनातून 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडत असताना या कार्यक्रमाला उपस्थित आमचे ज्येष्ठ सल्लागार आदरणीय प्रकाशजी गायकवाड साहेब, या शहराचे अध्यक्ष सोनूजी जाधव साहेब, त्यांचे महासचिव आशिषजी मने साहेब आणि त्यांची संपूर्ण कमिटी आणि उपस्थित सर्वच आंबेडकर अनुयायी या प्रभाग क्रमांक 3 आणि खोपोली शहरातील सर्वच या आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित सर्व ज्येष्ठ वरिष्ठ आणि ज्यांचा आज गुणगौरव होणार ते सर्वच विद्यार्थी यांना देखील या ठिकाणी मी सविनय जयभीम करतो. नक्कीच आज हा कार्यक्रम आहे हा विद्यार्थ्यांच्या गुणगौरवाचा कार्यक्रम आहे, हा कोणताही राजकीय स्टेज नाहीये. परंतु आज या शिक्षणाचा जो या बाजार या मनुवादी व्यवस्थेने केला आहे त्या मनुवादी व्यवस्थेचं थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी दोन उदाहरण देतो. आपल्या सर्वांनाच ज्ञात असेल की दिल्ली या ठिकाणी रोहित वेमुला याचं जे एक सुसाईड प्रकरण झालं होतं, रोहित वेमुलाचं प्रकरण ते आतापर्यंतचा संबंध काय आपण म्हणतो काहीच नाही, परंतु तो संबंध जोडायला गेलो तर गेल्या ह्या 10 ते 15 दिवसामध्ये या Raigad जिल्ह्यामध्ये 2 इन्सिडेंट घडले. एक पोरेंच्या इथं वसतिगृह आहे, तिथं नर्सिंगचा कोर्स केला जातो, तिथे एक मातंग विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांनी असंच तिथल्या प्रशासनाला कंटाळून सुसाईड केलं, परंतु त्याची कोणतीही दखल 8-10 दिवस झाले तिथल्या प्रशासनाने घेतली नाही. बाळासाहेबांच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, आपल्या पनवेलच्या टीमच्या सहकार्यातून आपण तिथे FIR नोंदवायचं काम केलं आणि त्या FIR नोंदवून आज तिथे ती चौकशी होते. तो प्रकरण संपत नाही तर आपल्या बाजूचा तालुका कर्जत तालुका, तिथलं नाव त्याला तासगावकर कॉलेज, तिथे देखील डॉक्टरचं शिक्षण घेत असणारा आपला लातूरचा विद्यार्थी, त्या विद्यार्थीला जवळजवळ सवर्ण 12 ते 15 लोकांनी असा त्रास दिला आणि शिक्षणापासून वंचित कसा राहता येईल, शिक्षण त्याचं कसे सुटेल असा प्रकार तिथे घडला आणि तिथल्याही मजूर प्रशासनाने ना त्याची दखल घेतली ना FIR घेतली. मग रात्री 10:30 वाजता आपले खालापूरचे DYSP तिथले आयो होते आणि तिथल्या PI त्यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून फोन आला आणि त्याच्यानंतर ती FIR तिथे दाखल गेली. या दोन्ही गोष्टीचा आवर्जून इथं उल्लेख यासाठी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते तुम्ही एकदा प्राशन केलं तर ते तुम्ही गुरगुरणारच, परंतु आताची ही मनुवादी व्यवस्था तुम्हाला त्या गुरगुरण्याचा जे शिक्षण प्राशन करण्याचं वाघिणीचं दूध आहे ते प्राशनच करून देत नाही. अशी कोणती तरी व्यवस्था या ठिकाणी मनुवादी व्यवस्थेतून ते म्हणजे इथं आपल्यावरती ती शासित केलेली आहे की जेणेकरून तुमचं शिक्षणच झालं नाही, तुम्ही त्या वाघिणीचं दूध प्राशनच केलं नाही तर तुम्ही गुरगुरणार कसं. तर ह्या आज 10वी 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सांगण्याचा आज आमच्या या कार्यक्रमाच्या वतीने उद्देश आहे की आपण शालेय शिक्षण, आपण विद्यालयीन शिक्षण, त्याच्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण घेत राहाल. शिक्षण ही एक व्यवस्था आहे, ती आपल्याला त्या शिक्षणामध्ये आपला जो व्यक्ती विकास झाला असतो किंवा व्हायचा असतो ते या शिक्षण व्यवस्थेतून आपल्याला नक्कीच लाभतो. परंतु ह्याच्याबरोबरच एक आंबेडकरवादी चळवळ किंवा बौद्ध धर्माचा एक अभ्यास जर आपण केला तर आपल्या येणाऱ्या काळामध्ये या ज्या असे संकट आहेत या संकटाला मात देण्याकरिता या सर्व म्हणजे बौद्ध धर्माने भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत जे आपल्याला शिबिरं दिली जातात त्या शिबिराचंही शिक्षण घेणं आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. कारण का येणारी जी व्यवस्था आहे, येणारी जी आपल्या शिक्षणाचा जो बाजार झालेला आहे त्या शिक्षणामध्ये लढण्याकरिता आपल्याला या दोन्ही गोष्टींची सांगड करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे ह्या आजच्या या कार्यक्रमाच्या वतीने जे जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत त्यांना आणि त्यांच्या पालकांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. वेळेचं बंधन आहे, वेळ खूप झालेली आहे. आपल्या सामाजिक घडणीमध्ये आपलं योगदान मिळावं.